स्वागत आहे Gyan express या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण म्हणी पाहणार आहोत. 1 नंबर, करावे तसे भरावे. जसे चांगले वाईट करावे तसे त्याचे चांगले वाईट परिणाम भोगावेत. 2 नंबर, कर नाही त्याला डर कशाला. ज्याने वाईट आचरण केले नाही त्याला कशाचीही भीती वाटणार नाही. 3 नंबर, ऐकावे जनाचे करावे मनाचे. सर्वांचा विचार घ्यावा परंतु आपल्याला योग्य वाटेल तेच करावे. 4, अंगी धावे कामासाठी गती झाली उफराटी. एखादा मनुष्य एखादे काम करण्यासाठी खूप परिश्रम करतो, पण योग्य दिशा न मिळाल्याने तर त्याचे श्रम व्यर्थ जातात. 5, अंगी नाना कळा पण वेश बावळा. एखादा मनुष्य फार गुणी असतो, पण त्याच्या पोशाखावरून त्याच्या बुद्धीची प्रथम कल्पना येत नाही. 6, अंधारात चोरास बळ. अनुकूल परिस्थिती प्राप्त होताच माणसाचे बळ अधिक वाढत असते. 7, अति तेथे माती. कोणत्याही गोष्टीचा अतिरेक हा वाईटच असतो. 8, अतिराग भीक माग. अत्यंत रागीट मनुष्य आपलेच नुकसान करून घेतो. 9, आई जेवू घालीना बाप भीक मागू देईना. दोन्हीकडूनही अडचणीत सापडलेल्या माणसाची स्थिती मोठी केविलवाणी होते. 10, आपली पाठ आपणास दिसत नाही. स्वतःचे दोष स्वतःस दिसत नाहीत. 11, राजाला दिवाळी काय माहीत. रोजच्याच गोष्टीचे नाविन्य वाटत नाही. 12, बावळी मुद्रा देवळी निद्रा. दिसण्यात बावळा व्यवहारात चतुर. 13, उभा जोवरी शोभा जोवरी. तारुण्यात मिळणारा मान उतार वयात मिळत नाही. जोपर्यंत पैसा असतो तोपर्यंत चलती असते. 14, दुभत्या गाईची लात गोड. फायद्यासाठी अपमान सहन करणे. 15, काशीत मल्हारी महात्मा. नको तेथे नको ती गोष्ट करणे. 16, कोणाचे पोगोटे कोणाच्या डोक्यावर. अतिशय गोंधळाची परिस्थिती. 17, गळ्यात पडली झोंड हसून केले गोड. गळ्यात पडल्यावर वाईट गोष्टसुद्धा गोड मानून घ्यावी लागते. 18, अचाट बुद्धी चालवावी आणि बळेच लक्ष्मी मिळवावी. बुद्धी तेज असून तिचा जर योग्य उपयोग केला तर संपत्ती आपण होऊन घरी चालून येते. 19, अडली गाय फटके खाय. एखादी व्यक्ती अडचणीत सापडली की तिला हैराण केले जाते. 20, तळे राखी तो पाणी चाखी. ज्याच्याकडे वस्तू रक्षणासाठी दिलेली असते तो त्या वस्तूचा उपभोग घेतोच. 21, उथळ पाण्याला खळखळाट फार. अल्पज्ञान पण ताठा फार. 22, घटकेत सौभाग्यवती घटकेत गंगा भागीरथी. कधी खूप लाड करावे, प्रेम करावे आणि कधी शिव्या द्याव्यात. 23, लग्नाला 20 तर वाजंत्रीला 30. मुख्य कार्यापेक्षा गौण कार्यालाच अधिक खर्च.
24. चोपडी बाई कुठं गेली, आंबट कढी उतू आली. मूळचा स्वभाव काही बदलत नसतो. 25. जमेल त्याची लक्ष्मी, खपेल त्याचे शेत. संपत्तीची जपवणूक करणाऱ्या जवळच ती राहते, तसेच शेतात राबणाऱ्यालाच लाभ होतो. 26. जावे त्यांच्या वंशा तेव्हा कळे. अनुभव मिळाल्यानेच कोणत्याही गोष्टीची कल्पना येते, तोपर्यंत फक्त दुरून डोंगर साजरे वाटतात.
27. घर चंद्रमौळी आणि बायकोला साडी चोळी. घरची गरिबी पण बायकोसाठी खूप खर्च. 28. जळते घर भाड्याने कोण घेतं? नुकसानकारक गोष्टीचा स्वीकार करणे योग्य नसते. 29. जन्मा आला हेला, पाणी वाहता वाहता मेला. अडाणी माणसाचे आयुष्य काबाड कष्ट करण्यातच व्यतीत होते.
जसा गुरु तसा चेला. गुरु जसे शिक्षण देईल तसेच विद्यार्थी तयार होतील. 31. झाकली मूठ सव्वा लाखाची. आपल्याजवळ जे आहे त्याविषयी न सांगितलेलेच बरे. 32. झोपला धोंडा भुकेला कोंडा. मनुष्य थकला म्हणजे उशागती दगड असला तरी झोपतो व सपाटून भूक लागली की कोंड्याची भाकरी गोड लागते. 33. ढेकूण मारायला तलवार नको. किरकोळ कामासाठी मोठ्या तयारीची आवश्यकता नसते. 34. तेरड्याचा रंग 3 दिवस. कोणत्याही गोष्टीचा नवेपणा थोडा काळच राहतो. 35. कोल्हा काकडीला राजी. लहान माणसे लहान गोष्टींना भाळतात. 36. धर्माने दिले कर्माने नेले. नशिबाने मिळालेली एखादी गोष्ट स्वतःच्या वाईट कर्मामुळे जाणे. 37. काखेत कळसा गावाला वळसा. वस्तू जवळच असूनही ती शोधत फिरणे. 38. 9 कारभारी 18 चौधरी. अनेक मालक जिथे असतात तिथे अनागोंदी कारभार असतो. 39. दात आपले ओठ आपले. शिक्षा देणारा आणि शिक्षा सहन करणारा एकच किंवा आपलाच मनुष्य. 40. नावडतीचे मीठ अळणे. नावडतीने काही चांगले केले तरी आवडत नाही. 41. नासली मिरी जोंधळ्याला हार जात नाही. सामर्थ्यवान व पराक्रमी माणूस कितीही खालावला तरी नादान माणसाहून अधिक योग्यतेचा ठरतो. 42. पडलेले शेण माती घेऊन उठते. नीच माणसाच्या संगतीने सज्जन माणूस काही काळ जरी राहिला तरी त्याच्यावर शिंतोडे उडतातच. 43. दुभत्या गायीच्या लाथा गोड. फायद्यासाठी अपमान सहन करणे. 44. बळी तो कानपिळी. बलवान माणूस इतरांवर हुकूमत गाजवतो.
45. अर्धी टाकून सगळीसाठी धावू नये. संबंध वस्तू मिळवण्यासाठी मिळालेली अर्धी टाकू नये, परिणामी दोन्ही जातात. 46. मन सहे ते दान, तन सहे ते स्नान. मनाला व शरीराला सोसाल तेवढेच काम करावे, तेच उत्तम. 47. रडेत राऊत काय चालवीत औत. ज्या माणसाला दुसऱ्याच्या आधाराशिवाय चालता येत नाही तो शेती कसा करील? 48. थेंबे थेंबे तळे साचे. कोणतीही गोष्ट थोडी थोडी साठवल्याने तिचा मोठा संचय होतो. 49. शेळी जाते जीवानिशी, खाणारा म्हणतो वाताड कशी. एखाद्याने आपल्यासाठी कठीण परिश्रम करून एखादे कार्य केले तरी त्याबद्दल कृतज्ञता न ठेवता त्यातील उणिवा काढण्याची सवय. 50. रात्र थोडी सोंगे फार, कामे भरपूर पण वेळ थोडा.